लेवल दे ना थोडी पप्पाला. हॅलो. देवा दानव ऋषीमुनी मानव, देवा दानव ऋषीमुनी मानव,
देवा दानव ऋषी मुनी मानव, देवा दानव ऋषी मुनी मानव,
देवा दानव ऋषीमुनी मानव, देवा दानव ऋषीमुनी मानव, बुवा सोवा बाई अहंकारान कुणाला सोडलं नाही, अहंकारान कुणाला सोडलं नाही, अहंकारान कुणाला सोडलं नाही.
देवा दानव ऋषी मुनी मानव, देवा दानव ऋषी मुनी मानव, बुवा सोवा बाई अहंकारानं कुणाला सोडलं नाही, अहंकारानं कुणाला सोडलं नाही, अहंकारानं कुणाला सोडलं नाही.
देवा दानव ऋषीमुनी मानव, बुवा असू दे नाही तर बाई असू दे बुवा, कोणाला या अहंकारात सोडला नाही. अरे ठीक आहे बुवा, तुझ्याकडे भजन हा ठीक आहे, तू माका सांगता जरा राग बघ, म्हणजे तू पंडित आहेत ना, क्वालिटीवाले बुवाना खायचो रे तुझं ब्रँड काय रे? अरे तुझ्याकडे भजन हा ठीक आहे ना, भजनाच्या माध्यमातून बोलणार अरे शंभर टक्के पंचरत्नांचा वारसा आपण चालवतोय, पण प्रत्येक बारी तो पॅटर्न नको ना, प्रत्येक बारी तो पॅटर्न नको ना तुझो, काहीतरी चेंज कर ना भजनाच्या माध्यमातून. शंभर टक्के पंचरत्नांनी आपल्याला वारसा दिला, पण जो येता तो ताच म्हणता पंचरत्नांनी अरे दिलेला, मग आपण काय करता ताच सांगतो ना, मग तू भजनाच्या माध्यमातून बोल ना. पैसे मिळाक लागल्या बरोबर उडवाक लागले रे तू, म्हणजे तुका अजून किती पैसे गावले म्हणजे तू पोट भरतला तुझं. ए अरे बुवा काय हा, या देवगडात मी नवीनच आहे आज या पडेला, माझी नाही आहे ना तेवढी ओळख. आता तुझे जेवढे जण ओळखीचे असतील दिला नाही ना त्यांनी पैसे, काय रे मांढरा दिला नाही ना त्यांनी तुका पैसे. अरे माझी ओळख नाही अरे कशात. स्टार्टिंगला सांगता गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर जीवन आपलं बुवा तुम्ही भांडू नका. अरे त्या ते भाते मारतस ना, रागात मारत, माझ्यावर तो राग त्या भात्यावरती काढतो सरस्वतीवर. त्या पहिला बघ हळू मार ना भाते, सरस्वती आती. अरे स पण सरस्वती यांना सवय, तुका सगळीच सवय आहे तशी. मात्रा मोजता तू नाईन्टी वाले तसंच एकोणीस मात्रा वालो नाईन्टीन.
बुवा बोलाक लावू नको, लक्षात घे. तेव्हा नवीन होते रे, ठीक आहे, पण नको ना कळ काढू. भजनाच्या माध्यमातून बोल ना. प्रत्येक वेळेस तू त्या सांगत, नंतर काय सांगता व्हिडिओ एडिट. अरे बुवा भजनांचे काय दिवस चालले ते बघ ना. तू तुझ्यावरून तू स्वतःचं आत्मपरीक्षण कर की तुझ्यात किती खोटे गुण आहेत ते, किती अवगुण आहेत ते. कळला? माका सवय आहे ना बुवा काहीतरी चांगल्या भजनाच्या माध्यमातून जाऊ दे, एवढीच आमची अपेक्षा, तुझ्यासारख्या नाही आमचा. कळला? बघता काय असो रागात, नंतर परत त्या पेटी राग काढशील केळ्या. अरे बुवा एवढी म्हणजे त्यांना काय केलंय, सगळ्यांची नावं घेतल्या, सगळ्यांकडून शंभर शंभर रुपये घेतले आणि शेवटी रवले साऊंडवाले. ओ देवाय का शंभर रुपये, नाही तर आता चालू कर. कळला? किती पैसे गावले म्हणजे तुझा पोट भरत. ए जोयला सांभाळ तुझा. अरे माका वाटला सुशांत नावाप्रमाणे तू शांत असतलस, पण नाही रे, तू ताच करतल. ते चार बाजू खत ना, ते त्या प्रेमात त्यांच्याबरोबर पण जर तू बारी कर ना, मग तुका घेतले ते जोडी एक. रागात तू बारी करता, सगळ्यांका तू भजन दाखवतो. जरा भजनाच्या माध्यमातून बोल ना मग जरा. तुझ्याकडे भजन ना, अरे हाताची पाच बोटा सारखी नाहीत ना. अरे चंद्रकांत कदम बुवाने काय सांगितलंय, ज्याला जो येईल तसा तो गाईल, आपलीच करू नये लाल. तू तुझी लाल करू नकोस, कळला? तू तुझी लाल करू नकोस. हो मित्र होतो माझो, एवढं अजून त्याका काय बोलू, भीती पण वाटतं काय हा? त्याच्या एरियात इले ना, पण तसं मी घाबरणार नाही रे तुका. असं असले तरी शॉट मारून जातले आज, जमतीत तेवढे. अरे सगळ्यांची नावं घेतलंस, त्या रवळनाथाचं सुद्धा तू नाव घेतलं, पण ती भाऊकाई देवी बुवा हा ना, त्यांचं तू नाव घेऊ विसरला ना. म्हणजे पैसे गावल्याबरोबर नंतर महिलांवरती घसारलो, म्हणजे त्यांच्या डोळ्यावर लक्ष, त्यांच्या पैशावर लक्ष. काय रे बाबा, तुला गर्लफ्रेंड नाही वाटतं पैसे देऊ का नाही वाटतं लाडक्या बहीण योजनेचे? अरे काय बुवा, तू पहिलो किती जणांचं देणेकरी असस ना, तो पहिलो बघ आणि नंतर काय तर बोल. कळला? नाईन्टी वाल्या. आणि या बालीचं सांगता बुवा, काय हा? ही बाली कर्जाची नाही रे बुवा. आत्ताच माझा वाढदिवस झालो, माझी एक मैत्रीण आहे बुवा, तिने मला ही बाली दिली आहे बुवा. तेवढा बुवा प्रेम असतं ना रे, मैत्रीचं प्रेम म्हणजे त्या प्रेम तू समजा नको, तू तसं चावट असत दिसो चिकनो ना, पण लक्षात ठेव असे गोड गळ्याचे गाणारे बुवा ना तुमका देवाबद्दल चांगला चांगला सांगतले. मुलींनो तुमका इंस्टावरती रिक्वेस्ट पाठवतले, तुमच्यावर गोड गोड बोलतले, तुमच्याकडून पैसे घेतल्यानंतर ब्लॉक करतले. यांच्यापासून सावधान राहा जरा. तू बोललास ते वरच्यावर लागले माका, पण माझे ना काळजात घुसले तुझ्या, लक्षात घे. आणि किती बोलायचं तू बोल, अरे ऑर्केस्ट्रा नको, तू गजराच्या माध्यमातून माझी गाडी साला काढ, कळला? किती बघते आज तू बोलतोस तो. आणि रागाचं वगैरे बुवा विषय नाही रे, काय विषय हा रागाचो? अरे भजनीला बस झाला ना. हा रूपाचा अभंग आहे बुवा, तर काय भजनाच्या माध्यमातून काय बोलतील मला सांगता येत नाही. काय आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी असतो तो भक्त पुंडलिक अजूनही त्या आई वडिलांची सेवा करतोय. याचाच अर्थ काय, जर आपल्याला मानवाचा जन्म मिळालाय तर आपले आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत बुवा आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. बुवा जगाच्या पाठीवर बुवा किती पण श्रीमंती कमवली ना तरी जगातील प्रत्येकाचे पांग आपण फेडू शकतो बुवा पैशाच्या माध्यमातून, पण आपल्या आई वडिलांनी आपल्याला जो जन्म दिलाय त्यांचे पांग बुवा आपण फेडू शकत नाही. तू लिवान घे, तुझा पॅन संपता लक्षात घे, शाई लागली तर माझ्याकडनं घे गोयला. अरे बुवा आजकालची बारावी पंधरावीची मुलं बुवा सारी त्यांका मिशीन असतं रे. आणि बापाक विचारतात बुवा, आपल्या वडिलांना विचार तू माझ्यासाठी काय केलं. आता बापाशी काय केलं ते सांगतले काय रे, सांगतले बापसान काय केलं त्यांच्यासाठी. तर अशी बुवा आजकालची परिस्थिती आहे. समाज प्रबोधन करणार त्यांनी सांगितलेलं आहे ना, समाज प्रबोधन कर, किती करतोस तो बघूया. अरे छत्रपती शिवाजी महाराज परिस्थितीला ज्यांनी माते समान मानलं, बरोबर ना? तुका हैसर महिला दिसला बरोबर, बरोबर रे, तू हुळवाक लागले एकदम, वासू रे तू एक नंबर, तू खरंच बुवा असं काय करू नको. महिला असत भान राख, काय बोलतस ना भान राख. तू असं समजू नको की समोर तू जरा खाली लेवलचो, माझ्याकडे भजन कमी असताना बुवा ठीक आहे, आमची चंद्रकांत कदम बुवांची लाईन आहे, थोडाफार भजन हकडे तकडे असतं, पण तुझी परशुराम बुवांची लाईन आहे, जरा भजन हा तुझा, पण बोलण्यावरती जरा काय बोलतस ना झाकली मूठ सव्वा लाखाची आहे, तुका मीठभाव कार्यातून शोधतात, लक्षात घे. ठीक आहे. रूप पाहत लोचनी सुख झाले वसाजनी, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहसंपर्क अध्यक्ष देवगड तालुका सन्माननीय श्री नितीन पवार यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच प्रणील हेमले साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं, स्वीकारतो. धन्यवाद. तसेच या ठिकाणी काशीराम धुपकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद. तसेच भजनप्रेमी कैलासवासी शैलेश राणे यांच्या स्मरणार्थ तातू वारीक यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस आलं, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच अमित घाडी आणि प्रश-, प्रकाश वारीक मनसे विभाग अध्यक्ष यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं, स्वीकारतो. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होते सर्वांसाठी. काय रूपाचा अभंग आहे बुवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बर बरवा. तो हा म्हणजे बुवा तो मंदिरामध्ये बुवा कटेवरती हात ठेवून जो विठ्ठल उभा आहे तो त्या संतांना बुवा अभिप्रेत नाही आहे. संतांना कोणता विठ्ठल, कोणता परमेश्वर अभिप्रेत आहे बुवा? जो माणसाच्या हृदयामध्ये जो वास करतो ना बुवा, तो परमेश्वर पाहिजे बुवा. लक्षात घे, ज्ञानदेव महाराजांनी सांगितलंय, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही. देवाला रूप नाही, नाव नाही, गाव नाही. ज्ञानदेवा म्हणे आत्म आत्मदेवा अखंडित सेवा करत त्याची. अरे समोरच्या समोरच्या मध्ये ना बुवा जरा परमेश्वर बघ, कळला, तेव्हा तुका काहीतरी स्वतःमधलो परमेश्वर दिसतलो. दुसऱ्याचे वाईट गुण शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये किती वाईट गुण आहेत ना ते बघ आणि समोरच्या मगे बोल, कळला? हा काय एवढा पुढे रूपाचा अभंग घेतोय. धन्यवाद. तसेच सर्वांचं नाव घेतलं बुवांनी, पण दीक्षित सर बुवा या गावचे माजी सरपंच दीक्षित सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते, कारण खूप वेळा या ठिकाणी ते सरपंच राहिले बुवा आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे ते गावातले. नितेश नितेश धुळप बुवा यांच्याकडून माझ्यासाठी एकावन्न रुपयाचं बक्षीस आले, स्वीकारतो. धन्यवाद. बुवा बोलताना कमी जास्त होतला समजून घे आणि बोल गायता. आ ना हा आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदर तेची, चिदानंद शिव सुंदर तेची, पावन तेची तू मूर्ती. इको द्या ना थोडा इको. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, धुंद श्वासातुनी प्राशिला बंधू उचलून घेतले निजमनी मी तुला, प्रथम तुझ तुझ दा हा बुवा, जी सरकारने बुवा लाडकी बहीण योजना दिली आहे ना बुवा, आता खरी जी गरज असेल ना बुवा ती सुरक्षित बहीण योजनेची बुवा आता या ठिकाणी गरज आहे. कारण शिवाजी महाराजांची शिकवण आहे की परस्त्रीला माते समान मानायचं. त्याच्यामुळे तू प्रत्येक महिलेला बघताना त्या आपल्या आई बहिणी समानच मान आणि मग काय त्या बोल. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, हा सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, पेटीत आवाज, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 आ आ आ.
हे लंबोदर गजमुख हे मोरया. सा ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा. जय जय राम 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 जय जय राम. हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सा ग म प म ग म प प म ग म प नि नि प म म प म ग सा ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग ग नि ग सा सा ग म प म ग म प आ आ म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर. बापा रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर. तो माधव बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठला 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 विठ्ठला. माजी सरपंच विकास दीक्षित सर यांच्याकडे दोनशे एक रुपयाचं पारितोषिकाला स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच कोकण रत्न बुवा श्री संतोष शिरसेकर.